नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये मऊसूत शिवाय मोकळा मोकळा शेवयाचा उपमा म्हणजे शेवयाचं उपीट कसं करायचं ना ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला काय होतं, पाणी जास्त झालं तर हा उपमा अगदीच असा गीच्च होतो किंवा पाणी कमी झालं तर मग कच्चा राहतो, मग वरून पाणी घालून घालून त्याला शिजवावं लागतं. तर अजिबात आता तसं होणार नाही, कारण आपण खूप छान ट्रिक घेऊन आलेलो आहोत हा उपमा बनवण्यासाठी. तर त्यासाठीच तुम्ही आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा. जर तुम्हाला आपली ट्रिक किंवा आपला आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला सुरुवात करूया रेसिपीला. मी ज्योती तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या Jyoti's Swadisht Kitchen या रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर शेवयाचा उपमा बनवण्यासाठी इथे मी ना ह्या हे दोन ताटं आहेत शेवयाची, ती घेतलेली आहेत. म्हणजे आमच्या इकडे काय होतं, उन्हाळ्यामध्येच ना ह्या शेवया करून ठेवल्या जातात आणि मग याची आपण खीरसुद्धा बनवू शकतो आणि उपमासुद्धा बनवू शकतो किंवा गोड शेवया असतात ना त्यासुद्धा बनवू शकतो. तर इथे ह्या मी दोन ताटं घेतलेली आहेत शेवयांची. जर तुमच्याकडे नसतील तर सहजपणे मार्केटमध्ये ह्या शेवया मिळून जातात, ज्या की अजिबात भाजलेल्या नसतात, कच्च्या शेवया असतात. ज्या खिरीसाठी आपण वापरतो ना ते भाजलेल्या शेवया असतात. तर ह्या सगळ्या शेवयांना मी कुस्करून एका भांड्यामध्ये घेतलेल्या आहेत आणि ह्या मोठ्या वाटीने त्या एक वाटी होईल इतक्या ह्या शेवया आहेत. तर सुरुवातीला आपण ह्या शेवया भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि हे रवाळ दाणेदार तूप मी घरीच तयार केलेलं आहे. लवकरच हे तूप कसं बनवायचं ह्याचा सुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. एक चमचा तूप घालून घेतलं आणि ह्या साईडला साधारण एक चार ग्लास होतील इतकं पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालेल. तर आता तूप हलकं गरम झालं, आता लक्षात घ्यायचं गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ह्या शेवया आहेत त्या छान अशा सगळीकडनं व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. अजिबात त्या करपायच्या नाहीत, कारण शेवया ना खूप हलक्या असतात आणि त्या लगेच करपल्या जातात. तर त्यामुळे गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवूनच आपल्याला ह्या शेवया आहेत त्या छान अशा सगळीकडनं खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ह्या शेवया मार्केटमध्ये सहजपणे उपलब्ध होतील, पण आम्ही तर हे वर्षभरासाठी करून ठेवतो शेवया, म्हणजे एनी टाईम आपल्याला कधीही उपमा किंवा गोड शेवया नैवेद्यासाठी सुद्धा बनवता येतात. तर इथं आपल्या बघा शेवया छान रंगावर अशा भाजल्या गेलेल्या आहेत, हलका बदामी रंग आलेला आहे आणि अजिबात शेवया करपलेल्या नाहीत. पाणी सुद्धा अगदी खळखळून असं उकळायला हवं. चला आता हे उकळलेलं पाणी ना हळूवारपणे ह्या शेवयांमध्ये आपण घालून घेणार आहोत. जर असं शक्य नसेल तर जिथं पाणी उकळलेलं आहे ना ते भांडं मोठं घ्यायचं आणि आपण शेवया भाजलेल्या आहेत ना त्या शेवया त्या पाण्यामध्ये घालायच्या, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल तसं. पण हे उकळलेलं पाणी कढईमध्ये घालताना अगदी हळूवारपणे हाताची काळजी घेत घाला. तर सगळं पाणी इथं घालून झालं आणि अगदी दोन ते तीन मिनिटं बघा ह्या शेवयांना मी चांगल्या अशा शिजवून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकताय तुपामध्ये ह्या शेवया भाजून घेतल्यामुळे त्या अजिबात चिकट झालेल्या नाहीत आणि छान अशा मऊसर शिजल्या गेलेल्या आहेत. आणि बघा आत्ताच त्या अगदी ना मोकळ्या मोकळ्या अशा दिसत आहेत. त्यामुळे तुपामध्ये किंवा तेलामध्ये शेवया नक्की भाजून घ्या. आता ह्या सगळ्या शेवया छान शिजलेल्या आहेत. आपण एका चाळणीवरून याला गाळून घेणार आहोत.
तर ह्या चाळणीवरती ना ह्या सगळ्या शेवया मी अशा घालून घेणार आहे आणि आता त्या खूप गरम आहेत तरी सुद्धा खूप मोकळ्या झालेल्या आहेत. आता हलक्या हातानेच ना ह्याला असं व्यवस्थित आपण हलवून घेऊया, म्हणजे याचं जे पाणी असेल ते नितळून जाईल. ह्या अशा प्रोसेसने जर आपण हे उपीट केलं ना तर कितीही मोठ्या प्रमाणामध्ये जरी आपण हे उपीट बनवलं तरी ते खूप छान मोकळं आणि मऊसूत असं होतं. तर इथं आपल्या शेवया नितळत आहेत तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा उडदाची डाळ घालून घेतलेली आहे. सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि अगदी चिमूटभर मी आलं खिसून घेतलेलं आहे ते घालून घेतलं. पाव चमचा हिंग आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या होत्या त्या घालून घेतल्या. आता ही फोडणी व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. आता इथे लक्षात घ्यायचं, जिरं किंवा उडदाची डाळ आहे ती पटकन करपण्याची शक्यता असते, त्यामुळे फोडणी करताना सुद्धा हलकं तेल गरम झाल्यानंतर फोडणी करायला घ्यायची आणि गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे, म्हणजे फोडणी छान बसते, करपत नाही. व्यवस्थित फोडणी हलवली आणि यामध्ये आता एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घेतला होता तो सुद्धा आपण या फोडणीमध्ये छान मऊसर असा परतून घ्यायचा आहे. कांदा परततानाही तो अगदी मऊसर छान परतला पाहिजे, नाहीतर मग तो उपीटामध्ये ना करकर असा लागतो. आता हेच उपीट अजून छान पौष्टिक बनवायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही फरसबी घालू शकता, बारीक चिरलेला गाजर, मटार किंवा मग शिमला मिरच्या वेगवेगळ्या रंगाच्या असतात ना त्यासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. खूप छान त्याचा सुद्धा स्वाद ह्या उपीटामध्ये छान लागतो, पण माझ्याकडे यातलं काहीच नाही म्हणून मी वापरलेलं नाही. तर इथं अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही साध्या पद्धतीने हे उपीट करून बघा, खूप छान लागते चव बरं का त्याची सुद्धा. आता कांदा हलका असा छान भाजला गेलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा टोमॅटो आहे तो कट करून घेतलेला आहे बारीक असा, ह्यातील बी काढून, आणि आता हा टोमॅटो सुद्धा आपण अगदी मऊसर होईपर्यंत ह्यामध्ये परतून घेणार आहोत. टोमॅटोमुळे तर हे उपीट चवीला भन्नाट असं लागतं. तर इथे आता मी तीन ते चार काजूच्या पाकळ्या अशा कट करून घेतल्या होत्या आणि त्यासुद्धा यामध्ये घालून घेतलेल्या आहेत, जे की काजू घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही ना शेंगदाणे सुद्धा वापरू शकता, अगदी अख्खे शेंगदाणे असतात ना ते तुम्ही वापरू शकता, पण इथे मी शेंगदाणे वापरलेले नाही. तर आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. पूर्ण उपीटाला पुरेल इतकं मी मीठ आता एकदमच घालत आहे. शेवया आपण ज्या वेळेला बनवतो ना तर त्यावेळेला सुद्धा शेवयांमध्ये मीठ असतं, तर त्यामुळे बेतानेच यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं. पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. बघा अगदी छान असा कांदा आणि टोमॅटो आहे ना तो छान असा परतला गेलेला आहे आणि मऊ झालेला आहे. चला खमंग फोडणी तर इथं तयार झालेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर हे उपीट एकदा ह्या पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होईल आणि सगळे कौतुक करतील इतकं छान होईल. शिवाय अजिबात पाणी किती वापरायचं ह्याचं तर अजिबात आपल्याला टेन्शन येत नाही. तर आता इथे हे नितळलेल्या सगळ्या शेवया यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित असं ह्या फोडणीमध्ये आपण हे मिक्स करून घेणार आहोत. खूप छान ट्रिक आहे की नाही सांगा.
पाणी किती वापरा किंवा किती मोजून घ्यायचं ह्याचं तर अजिबातच आपल्याला आता टेन्शन उरलेलं नाही. आणि बघा शेवयाही छान शिजतात आणि उपीट अगदी मोकळं मोकळं आणि मऊसूत होतं. तर त्यामुळे ह्या ट्रिकने तुम्ही हे शेवयाचं उपीट नक्की करून बघा, खूप छान होईल. कसं झालं होतं ना हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका बरं का. आता उपीटमध्ये शक्यतो अख्खे शेंगदाणे वापरले जातात, पण घरामध्ये लहान मुलं असतात किंवा वयस्कर लोकं असतात तर त्यांच्यासाठी हे अख्खे शेंगदाणे त्यांना चावत नाहीत. पण ह्या उपीटमध्ये ना अख्खे शेंगदाणे घालण्यापेक्षा ना भाजलेला शेंगदाण्याचा भरडसर कूट घालून घ्यायचा. एकदा नक्की घालून बघा, खूप छान टेस्ट येते ह्या उपीटला. तर इथं मी दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा भरडसर असा कूट घालून घेतला आणि पुन्हा एकदा हे उपीट छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. नक्की करून बघा, असं खूप छान हे उपीटला टेस्ट येते आणि उपीट खूप छान लागतं. तर आता व्यवस्थित असं याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही आपले हे उपीट बघू शकताय, खूप छान मोकळं मोकळं आणि मऊसूत असं तयार झालेलं आहे. तर इथं आपलं हे उपीट तयार झालेलं आहे, सर्व करूया. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ किंवा आपली ही रेसिपी कशी वाटली, इथं मी सांगितलेल्या टिप्स किंवा ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. तुम्ही जर प्रथमच आपली ही रेसिपी पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकन क्लिक करा, म्हणजे अशा छान छान पारंपरिक आणि प्रमाणबद्ध रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहता आणि करता सुद्धा येतील. तर त्यासाठीच आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक छानशी नक्की कमेंट करा. तुमच्या छानशा कमेंट वाचल्यामुळे मला अजून छान व्हिडिओ बनवण्याची, रेसिपी बनवण्याची प्रेरणा मिळते. तर पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा पारंपरिक प्रमाणबद्ध झटपट होणाऱ्या पण चटपटीत अशा आणि स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.